जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील एसटी बस स्थानकावर प्रवासीत्रस्त. नंदुरबार येथील राज्य परिवहन महामंडळाच्या बस स्थानकावर शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्या होणाऱ्या दररोजच्या हाणामाऱ्या, गुंडगिरी व दहशत निर्माण करण्याचे प्रकार लक्षात घेता, त्यांना आवार घालण्यासाठी शहर पोलिसांनी वेळीच कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हे प्रकार वाढत असून भुरट्या चोरांनीही आपला दौरा बसस्थानक आवारात पोहोचवला आहे. असंख्य विद्यार्थी विशेषतः विद्यार्थिनी सकाळी 9 वाजेपर्यंत शाळेत किंवा महाविद्यालयात असतात. 9 नंतर दुपारी 2-3 वाजेपर्यंत या सर्वांचा बसस्थानकावर बऱ्यापैकी गोंधळ, हाणामारी, वाद सुरूच असतो. या सर्वांचा फटका बसस्थानकावर असणाऱ्या व्यावसायिकांना, प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर बसत आहे. शहर पोलिसांनी याबाबत कडक कारवाई करणे अपेक्षित असताना, अशा नेहमीच्या वर्दळीच्या ठिकाणी मात्र आवश्यक तो पोलीस बंदोबस्त नसतो असे दिसून आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.